आलू पराठा, गोबी पराठा तर आपण नेहमीच खातो, परंतु थंडीमध्ये छान चवीचा असा मुळा पराठा आज आपण अगदी सोप्या पद्धतीने काही खास टिप्स वापरून पचायला अगदी सहज पचेल या पद्धतीचा मुळा पराठा तयार करून घेऊया. यासाठी सर्वात प्रथम आपण 1 किलो मुळे स्वच्छ धुवून घेतले आहे. स्वच्छ धुवून घेतलेले मुळ्यांची आपण साल काढून घेऊया. साल काढल्यामुळे पराठा खाताना कचर कचर लागत नाही. साल काढून झाली की मुळ्याचं देठ आणि शेंडे कट करून घ्यायचे आहे. यानंतर साल काढून घेतलेला मुळा आपण किसणीने किसून घेणार आहोत. येथे मी किसण्यासाठी किसणीचा जो मोठा भाग आहे त्याने किसून घेत आहे. या पद्धतीने मुळा किसून झाला की त्यामध्ये 1 चमचा मीठ घालूया. मीठ आणि किसलेला मुळा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे आणि हे जे मिश्रण आहे ते किमान 10 मिनिटे आपण साईडला ठेवूया. यामुळे मुळ्यातील जेही पाणी असेल ते संपूर्ण आपल्याला काढता येतं. मुळा जाडसर किसून घेतला की यामध्ये पराठेची चव अगदी छान लागते, म्हणून मी जाडसर भागाच्या किसणीनेच मुळा किसून घेतलेला आहे. 10 मिनिटांनंतर मीठ घालून ठेवलेला मुळ्याचा किस आपण कॉटनच्या कापडामध्ये घेतला आहे आणि तो या पद्धतीने व्यवस्थित पिळून घेतला आहे. जेवढाही दाब देता येईल तेवढा दाब देऊन यातील संपूर्ण पाणी काढून घ्यायचं आहे. सुती कापडामुळे संपूर्ण पाणी अगदी सहज आपल्याला मुळ्यापासून वेगळं करता येतं. यानंतर किसून घेतलेला मुळा आपण एका भांड्यामध्ये काढूया. यात पाण्याचा अंश मुळीच नाही आहे. अगदी छान कोरडं असं हे किस तयार झालेलं आहे. यामध्ये आता आपण थोडे मसाले घालणार आहोत. त्यामध्ये थोडेसे जिरे, अगदी थोडीशी हळद, अर्धा चमचा धनेपूड, आवडीनुसार लाल तिखट, अर्धा चमचा अजवाईन आणि अगदी थोडासा काळा मसाला घातला आहे. यामध्ये मीठ घालायची मुळीच गरज नाही. सर्व कोरडे मसाले किसून घेतलेल्या मुळ्यामध्ये व्यवस्थित मिक्स करायचं आहे. या पद्धतीचं अगदी कोरडं सारण तयार केलं की आपला मुळ्याचा पराठा मुळीच फुटत नाही. लाटताना जे सारण आहे ते बाहेर येत नाही आणि हे सारण कितीही वेळ बाहेर ठेवलं तरी त्याला पाणी सुटत नाही. यानंतर पराठ्यासाठी पीठ मळून घेऊया. येथे एक बाऊल पीठ घेऊन त्यामध्ये अगदी थोडंसं मीठ आणि अर्धा चमचा अजवाईन आणि अगदी चिमूटभर हळद घालून छान मऊसूत असा हा पीठ आपण मळून घेणार आहोत. मी सारणामध्ये देखील अजवाईन घातली आहे आणि या पिठामध्ये देखील अजवाईन घातली आहे. बऱ्याच वेळेस मुळ्याचे पराठे खाताना गॅस होतो, तर तो गॅस होऊ नये, पचायला हलके होतील या पद्धतीने अजवाईन घातली तर.
म्हणून सारणामध्ये आणि पिठामध्ये देखील आवर्जून अजवाईन नक्की घाला. यानंतर छान असं मौसूत आपलं पीठ मळून झालेलं आहे, त्याला तेलाचा हात लावून पुन्हा छान मौसूत असं तयार करून घ्यायचं आहे. तेलाचा हात लावल्यामुळे पराठे आपले बऱ्या वेळेपर्यंत मौसूत असे राहतात. छान एकजीव आणि मौसूत असंच हे पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ मळून झालं की याला किमान आपण 10 मिनिटे झाकून ठेवणार आहोत. जेवढं मौसूत पीठ आपण याचं मळू तेवढंच छान मौसूत आणि न फुटणारे मुळ्याचे पराठे आपल्याला तयार करता येतील. 10 मिनिटांनंतर पीठ आपण घेतलं आहे. अंदाजाने जसाही आपल्याला पराठा बनवायचा आहे त्या हिशोबाने पिठाचा उंडा घेतला आहे. यानंतर कोरडं पीठ लावून याला थोडंसं लाटून घेऊया. लाटून घेताना कडेला थोडं बारीक लाटायचं आहे आणि आतल्या बाजूला थोडं जाड ठेवायचं आहे, जेणेकरून जेव्हाही आपण सारण भरून याची उंडा तयार करू तेव्हा तो सर्वीकडून व्यवस्थित असा जाडसर राहील. या पद्धतीने मावेल तितकं सारण यामध्ये भरून घेतलं आहे आणि जे कडा आहे त्या या पद्धतीने फोल्ड करून घ्यायचे आहे. कडा आपण सुरुवातीलाच बारीक लाटलेल्या आहे म्हणून फोल्ड करून त्या एकत्र आल्या की तेथील भाग जाड होत नाही आणि व्यवस्थित दोन्ही बाजू पातळ अशा लाटल्या जातात. या पद्धतीने हलक्या हाताने याला दाबून घेतलेलं आहे. पुन्हा कोरडं पीठ लावून थोडा मध्यम आकाराचा हा पराठा आपण लाटून घेऊया. पीठ छान मऊसूत मळल्या गेल्यामुळे मुळ्याचं जे सारण आहे ते पराठ्यामध्ये अगदी काठांपर्यंत पसरतं आणि पिठाला छान लवचिकपणा असल्याकारणाने सारण देखील बाहेर येत नाही आणि पराठा देखील फुटत नाही. या काही खास टिप्स वापरून जर मुळ्याचे पराठे तुम्ही बनवले तर ते न फुटता छान चवीचे आणि पचायला देखील अगदी सहज पचतील असे तयार होतात. गरम तव्यावर आपण दोन्ही बाजूला तेलाचा हात लावून हा पराठा छान मध्यम आचेवर भाजून घ्यायचा आहे. पराठा भाजताना थोडा वेळ लागतो, कारण की मुळा यात जो आहे तो कच्चा आहे आणि तो नरम होण्यासाठी थोडा वेळ लागतो, म्हणून या पराठ्याला भाजण्यासाठी थोडा वेळ लागतो. मध्यम गॅसवर छान खमंग खुसखुशीत असा हा पराठा भाजून घ्यायचा आहे. झटपट तयार होणारे गरमागरम हे मुळ्याचे पराठे खायला अगदी अप्रतिम चवीचे लागतात.
सारणामधील संपूर्ण पाणी आपण काढून घेतलेलं असल्याकारणाने तुम्ही कशाही पद्धतीने याला लाटलं तर यातील सारण बाहेर येणार नाही आणि मुळ्याचा पराठा मुळीच फुटणार नाही. टुम्मटुम्म फुगलेले असे हे मुळा पराठा एकदा नक्की ट्राय करून बघा. अशा साध्या सोप्या आणि चविष्ट रेसिपीज बघण्यासाठी Geetas Kitchen या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की कराल. पराठा दोन्ही बाजूने छान खमंग असा भाजून झालेला आहे. टुम्म फुगलेला मुळ्याचा पराठा, यातील मुळ्याचं सारण अगदी काठोकाठ सर्वीकडे पसरलेलं आहे. एक पराठा आपण येथे कट करून बघूया. बघू शकता, छान गरमागरम असे हे चविष्ट मुळ्याचे पराठे तयार आहेत.